उद्या रविवार प्रौष्ठपदी पौर्णिमा. सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. मुलांची पतीची प्रगती होईल, म्हणेल ती मनातील इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. उद्या सात सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेले आहे भाद्रपद पौर्णिमा. ही पौर्णिमा भाद्रपद महिन्यात येते, म्हणून या पौर्णिमेला भाद्रपद पौर्णिमा तसेच प्राप्तपदी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगवेगळे असते. या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सोबतच या पौर्णिमेला पितृपक्षामध्ये मानले जाते, कारण या पौर्णिमेनंतर लगेच पितृपक्ष हा सुरू होतो आणि म्हणूनच या प भाद्रपद पौर्णिमेला पितरांची सुद्धा पूजा केली जाते. नैवेद्य, श्राद्ध, पिंडदान यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टी या दिवशी केल्या जातात. प्रोष्ठपदी पौर्णिमेला प्राचीन काळात राजा आणि त्यांचे पुरोहित मिळून इंद्रांची पूजा करत होते आणि घरीमध्ये होम हवन सुद्धा या दिवशी केले जात होते. म्हणून आपल्याला सुद्धा या पौर्णिमेच्या दिवशी इंद्रदेवाची पूजा करायची आहे आणि घरामध्ये होम हवन सुद्धा करायचं आहे. आता हे होम हवन कसं करायचं त्याचा इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकर शेअर करेन. धार्मिक दृष्टीने ही प्राप्तपदी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार प्रौष्ठपदी पौर्णिमा सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील. आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक उपाय मी सांगणार आहे. तो उपाय तुम्हाला उद्या रविवार सकाळी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आतमध्ये आपल्याला हा एक वस्तू आहे तर ती आपल्याला घरामध्ये उंबरठ्यावर ठेवायची आहे. या भाद्रपद पौर्णिमेचा प्रारंभ सहा सप्टेंबरला रात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती सात सप्टेंबरला रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार ही भाद्रपद पौर्णिमा सात सप्टेंबरला म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. तसेच या दिवशी चंद्रग्रहण सुद्धा लागणार आहे आणि हे चंद्रग्रहण सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. कारण चंद्रग्रहण सुरू असण्या अगोदर नऊ तास सुतक काळ असतो आणि चंद्रग्रहण त्यानंतर ग्रहण जे आहे तर ते सुरू होते. त्या ग्रहणाचा जो प्रभाव असतो तर तो रात्री आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते रात्री एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्हाला पौर्णिमेची जी काही सेवा करायची असेल तर ती सेवा तुम्ही सात सप्टेंबरला रात्री नऊ वाजण्याच्या अगोदरच करायची आहे. आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ग्रहण जे आहे तर ते सुरू होईल. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्रात सांगितले आहे. कारण या दिवशी साक्षात माता लक्ष्मी ही भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येत असते. जो व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा उपाय करत असतो त्या व्यक्तीला माता लक्ष्मी धनधान्य समृद्धी प्रदान करत असते.
उद्या भाद्रपद पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री एक उपाय आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणूनच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि त्यामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल, काही घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, हवा तसा पैसा उद्योग व्यवसायामधून तुम्हाला मिळत नसेल, यामुळे घरा घरामध्ये देखील हवा तसा पैसा येत नसेल किंवा कष्ट आणि इतर मेहनत करून पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे मस्तपैकी माता लक्ष्मी आपल्याला घरामध्ये स्थिर राहावी, घरामध्ये लक्ष्मी नांदावी. म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असल्यास सुद्धा गरजेचे आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये एक आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पैसा तर हवा आहे, परंतु घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण अनुकूल असणे सुद्धा हे फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच महिलांनी आवर्जून पौर्णिमेला काही गोष्टी जर केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळेच पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. हे जेव्हा खास उपाय आपण करतो तेव्हा नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेला आपल्याला जाणवत असतात. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व वादविवाद, क्लेश, भांडणे, आजारपण हे देखील दूर होते आणि घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. सोबतच अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या रविवार प्रौष्ठपदी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध तसेच एक तुळशीपत्र आणि थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण या पौर्णिमेला स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती स्नान करत असतात, परंतु प्रत्येकाला ते शक्य नाही. म्हणून घरच्या घरी या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्या शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होत असतो. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे. पिण्यामध्ये पिण्याते पिण्याचे जे पाणी आहे तर ते घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि एक चमचा हळद टाकायचे आहे. गंगाजल नसेल तर फक्त हळद टाका. हळदीचे पाणी तुम्हाला तुमच्या घरात मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती बाहेर शिंपडायचं आहे. हाताने शिंपडायचं आहे. एक एक कपडा घ्यायचा आहे. स्वच्छ कापड घेऊन ते तुम्हाला तिथे पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल टाकायचं आहे किंवा गुलाबजल टाकलं तरी चालेल, नसेल गंगाजल तरी.
किंवा पाणी टाकलं, काहीच नसेल पाणी टाकलं तरी चालेल. हळदीची पेस्ट करून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आता हळदीचे लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. या दिवशी लक्ष्मी आपल्या घरी येत असते आणि हळदीचे लेपन उंबरठ्यावरती केलं तर ते आपल्या घरात अखंड वास करत असते. हळद ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर तिथूनच घरामध्ये लक्ष्मी ही येत असते, म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. पण करून झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, तेल किंवा तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि असा एक दिवा प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलांच्या लवंग असतात तर त्या टाकायच्या आहेत आणि एक कापूरवडी टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, वाटी वाटीमध्ये कुंकू घ्यायचा आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. कुंकवाचा गंध तयार केल्यानंतर ना उंबरठ्यावरती जे आपण लेपन लावलेलं आहे हळदीचं तर त्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला दोन्ही बाजूला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्यावरती स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईनसुद्धा द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. स्वस्तिक काढल्याने घरातील अष्टलक्ष्मी, आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केले आहे तर तिथे आपल्याला अष्टलक्ष्मीचे महत्त्वही खूप जास्त आहे. लक्ष्मीच्या आठ रूपांचा समूह असून आध्यात्मिक संपत्ती, भौतिक संपत्ती, ज्ञानधैर्य, संतती, विजय या क्षेत्रांमध्ये सुख समृद्धी प्रदान करतात. जेव्हा आपण पौर्णिमाला त्यांची पूजा करतो तेव्हा आपल्या जीवनातील सर्व प्रकारची संकटे दूर होऊन सुख शांती भरभराट होत असते. म्हणूनच अशी अष्टलक्ष्मीची प्रतीक काढून त्यांना हळदी कुंकू वाहून फुले अर्पण करायचे आहे. धूपदीप अगरबत्ती वेळेचं लावायचे आहे आणि दोन्ही हात धरून अष्टलक्ष्मी तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि त्यांना आपल्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला त्याच कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्या स्वस्तिकच्या कडेला तुम्हाला ओम विष्णुवे नमः हा भगवान विष्णूंचा मंत्र लिहायचा आहे आणि तिथल्या स्वस्तिकला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे. आता ही सगळी सेवा तुमची करून झाल्यानंतर ना एक मुख्य उपाय तुम्हाला उंबरठ्यावरती करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पिवळ्या रंगाचा छोटंसं कापड घ्यायचं आहे आणि त्या पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला एक मूठभर खडे मीठ ठेवायचं आहे. त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. त्या मिठासोबत तुम्हाला दोन लवंगासुद्धा त्यामध्ये ठेवायच्या आहेत. दोन लवंगा आणि मूठभर मीठ तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये, नवीन कोरं कापड पाहिजे, एक पोटली त्याची तयार करायची आणि हे पोटली तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. आतल्या साईडने लावली तरीही चालेल, बाहेरच्या साईडने लावली तरीसुद्धा चालेल. आता पहा, मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली आहे तसेच मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्रमंथनातून झाली आहे आणि म्हणूनच आपण हे मीठ हे नेहमी काचेच्याच बरणीमध्ये ठेवत असतो. मिठाला ज्या प्रकारे लक्ष्मीचा प्रतीक मानलं जाते तसेच नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी आहे.
आणि लवंग या लक्ष्मीला आकर्षित करत असतात. आणि जेव्हा अशा दोन वस्तू आपण मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवतो तेव्हा त्या घरात कोणतीही वाईट शक्ती, अलक्ष्मी ही प्रवेश करत नाही. सर्व वाईट शक्ती त्या घरापासून दूर राहतात आणि ज्या घरामध्ये वाईट शक्ती नाही तिथे लक्ष्मी ही स्वतःहून निवास करत असते आणि म्हणूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची? पुढची पौर्णिमा आल्यानंतर ती पोटली सोडून द्यायची आहे. त्यातील लवंग आणि मीठ वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं. तो पिवळ्या रंगाचा कपडा स्वच्छ करायचा, धुवून काढायचा आणि पुन्हा त्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ आणि दोन लवंगा बांधून पुन्हा अशी पोटली तयार करून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितला आहे आणि म्हणून तुम्हाला उद्या पौर्णिमेला अशी पोटली जी आहे तर ती आवर्जून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. आणि हे छोटे छोटे उपायसुद्धा तुम्हाला करायचे आहेत. पौर्णिमेचा दिवस असतो तर माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी आपण जे काही छोटे छोटे उपाय करतो तर त्या उपायाने देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तुळशीपाशी एक दिवासुद्धा लावायचा आहे, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा आपल्या तुळशीपासूनच आपल्या घरामध्ये येत असते. म्हणूनच कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी तरी तिच्या आजूबाजूला अस्वच्छ ठेवू नका. तिथे एक छान असा तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मी निवास करत असते आणि घरातील दारिद्र्यता ही बाहेर जात असते. तसेच जेव्हा आपण हा दिवा तिथे लावतो तेव्हा आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण होत असते. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला घरामध्ये दोन कापूर हे आवर्जून लावायचे आहेत, जाळायचे आहेत. थोडेसे तांदूळ घ्या, तांदळावरती दोन कापराच्या वड्या ठेवा आणि हा कापूरचा धूर जो आहे तर तो संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती घरातून बाहेर जाते आणि या कापुराच्या धुराने घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होते. त्यामुळे आपलं घर हे पवित्र होत असतं. त्याचबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरासमोर बसून अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर श्रीसुक्तम पठण करायचं आहे. या माता लक्ष्मीच्या अतिशय उच्च कोटींच्या सेवा आहेत, ज्या सेवेने आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या निघून जात असतात. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी पिंपळ वटवृक्ष तुमच्या घराच्या जवळपास असेल तर आवर्जून त्या वृक्षाकडे तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण या वृक्षाला वृक्षाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि या झाडांमध्ये भगवान विष्णू निवास करतात आणि तिथे दिवा लावल्याने आपल्याला त्यांचा शुभ आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. म्हणूनच जर तुमच्या आजूबाजूला जे झाड असेल म्हणजेच वटवृक्ष असेल, पिंपळ असेल, अशा उद्या पौर्णिमेला तुम्हाला त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.